हा माझा पुढे जायचा मुलगा आणि मामा आहेत. एवढ्या अंधारामध्ये आम्ही कुठं फिरलालो हे तुम्हाला सांगते. माझा मुलगा रडत आहे कारण की त्याची तब्येत खराब आहे. वाटेमध्ये हा कुत्रा दिसला. कुत्रा म्हणजे काय वाटलं तुम्हाला? हा कुत्रा फ्री मध्ये गल्ली सांभाळतो.
छोटू, काय झालं?
ह्या कुत्र्यांचे नेमवलेले जागे असतात. ह्या गल्लीला सांभाळतं तर कुणी दुसऱ्या गल्लीला. चौकात चौकात थांबून कुणालाही दुसऱ्या व्यक्तीला गावामध्ये शिरू देत नाहीत कुत्रे. फ्रीमध्ये इतकं काम करतात कुत्रे, त्यांनाही तुम्ही भाकर देत जावा. बघता बघताच पहाट झाली. इतक्या पहाटे लहान मुलाला घेऊन का फिरते मी? कारण की माझा मुलगा रडतोय म्हणून. त्याची तब्येत बराबर नाही म्हणून मी आज त्याला दवाखान्याला नेणार आहे उदगीरला. तुम्हाला वाटत असेल की मी दिसत नाही म्हणून मी का झाडून काढत आहे खराट्यानं अंगण. किती सुंदर आहे माझं गाव. ही आमची नवीन आबादी आहे आणि ही आहे शेतामध्ये. खाली आहे आमचं जुने घर आणि ही नवीन आबादी आहे.
सरप आहे म्हणते. चुचुंदऱ्या नव.
सरप आहे ते.
खरं. आणि एवढी लई जनावर आहे ते इथं कसं राहते सरप?
कुठे बी राहते, त्याचं काय नाही.
का राहणार? चला, आपल्याला काय करायचं?
इकडे जाऊन येतो.
चला, अडचण आहे की तिथं लय. नाच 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 नाच.
अरे बाबा रे बाबा बाबा.
मा पायाला लागलं, हाणलं पायाला. चला उदगीरला फिरायला येताव का? येताव आई. मायू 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 मायू, तुर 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 चालय गाडी. ये मग, ये मग, ये मग, ये मग.
ए चला चला चला, उदगीरला कोण कोण येणार आहे? गणपती बघाय कोण कोण येणार आहे?
आता आलो आहोत आम्ही उदगीरच्या हॉस्पिटलला, लेकराला दाखवायचं आहे छोटूला म्हणून.
नाही नाही, मिक्स करायचं नाही भैया, एकच आहे.
बराबर चाललंय.
चाललंय. मायू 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 मायू, ये माय सटकली, ये ये ये. अगो माय बी, उठ सटकली उठ.